नमस्कार, मी प्राची साळुंखे बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते आणि पुढील काही मिनिटात आपण घेणार आहोत महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा स्पीड न्यूजमधून. मनसे अध्यक्ष राज ठाकरे उद्या त्यांच्या नव्या घरी गृहप्रवेश करणार आहेत. त्यांचे नवे घर कृष्णकुंजच्या अगदी बाजूला आहे. 5 मजली हा बंगला असून हा अतिशय सुसज्ज असा बंगला आहे. दिवाळी निमित्ताने शरद पवारांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी राज्य सरकारच्या उपाययोजनांमुळे कोरोना कमी होत असल्याचं म्हटलंय. या कार्यक्रमाला अजित पवारांच्या गैरहजेरीबाबत विचारलं असता तेव्हा शरद पवारांनी अजित पवारांच्या घरातील कर्मचाऱ्यांना कोरोनाची लागण झाली असल्याचं सांगितलं. धोका टाळण्यासाठी अजित पवारांनी कार्यक्रमाला येण्याचं टाळलं असल्याचं पवारांनी स्पष्ट केलं. दरम्यान राज्य सरकार पेट्रोलवरील कर कमी करणार का या संदर्भात चर्चा करणार असल्याचं यावेळी शरद पवारांनी सांगितलंय. तर एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांवर लवकरच समाधानकारक तोडगा काढू, पण त्यांनी आंदोलन मागे घ्यावं असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष शरद पवार यांनी केलं. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलेल्या भाषणावरून निशाणा साधला गेला आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की फटाके वाजवा पण धूर सोडू नका आणि आवाजही करू नका. असे फटाके फक्त आघाडी सरकारच्याच दुकानात मिळतात असा प्रहार राणेंनी केलाय. असाच एक धूर बारामतीला सोडण्यात आलाय, त्याला आवाजही नव्हता, धूरही नव्हता, फक्त वास होता असं राणे म्हणाले. इतरांच्या विजयावर शिवसेनेनं जल्लोष करू नये असा सल्लाही राणेंनी शिवसेनेला दिला. अपक्ष उमेदवाराने दादरा नगर हवेलीची निवडणूक जिंकली आहे. शिवसेनेनं डंका सुरू केला, महाराष्ट्र बाहेर आम्ही जिंकलो. मुद्दाम मी त्या उमेदवाराची निशाणी मागून घेतली. त्या उमेदवाराची निशाणी फलंदाज बॅट घेऊन उभी असल्याची आहे. दुसऱ्यांच्या मुलाचं बारसं करण्याची सवय शिवसेनेला आहे, तर असा घणाघात राणे यांनी शिवसेनेवर केला. मोहन डेलकर 7 वेळा निवडून आले होते, त्यांची इमेज होती. या शिवसेनेचं काही नाही, त्यांचा साधा शाखा प्रमुखही नाही. तुमचा खासदार सांभाळा, नाहीतर काही काळाने ते भाजपमध्ये असतील असा चिमटा राणेंनी काढला. सामनातून भाजपवर टीकेचा भडीमार सुरू आहे. महाराष्ट्रात 56 आमदार निवडून आले ते मोदींमुळे, नाहीतर 8 आमदार निवडून आले असते. आधी युती केली नंतर गद्दारी केली अशी जहरी टीका देखील राणेंनी केली. देवेंद्र फडणवीसांनी पुन्हा एकदा महाविकास आघाडीवर निशाणा साधलाय. जीएसटीच्या मुद्द्यावरून ज्यांना कळत नाही ते बोलतायत. केंद्राने इंधन दर कमी केल्याबरोबर राज्यातलं इंधन दर कमी झालं पाहिजे असं देवेंद्र फडणवीस म्हणालेत. लसीकरणाचे आकडे कुणाचे कमी आणि कुणाचे जास्त असा वाद नको, जे कमी आहेत तिथे लसीकरण झालं पाहिजे असं देखील फडणवीस म्हणाले. सुट्टी न घेता आपल्या कर्तव्यावर सदैव सज्ज असलेल्या पोलिसांसाठी नगर विकास मंत्री आणि ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी दीपावली फराळ आणि दीपोत्सवाचं आयोजन केलं. ठाणे शहरातील वाहतूक पोलीस आयुक्तालयात पोलिसांच्या उपस्थितीत हा दीपावली उत्सव साजरा करण्यात आलाय. यावेळी कर्तव्यावर असलेल्या महिला पोलीसही उपस्थित होत्या.
गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाडांनी गोरगरीब झोपडीधारकांसाठी दिवाळी भेट दिली आहे. झोपडीधारकांना निष्कासनानंतर 5 वर्षात झोपडी विकता येणार आहे. तसंच 2000 ते 2011 पर्यंतच्या झोपडीधारकांना 2.5 लाखात पक्की घरं मिळणार असल्याची घोषणा देखील त्यांनी केली आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या परवानगीने जितेंद्र आव्हाड यांच्या अध्यक्षतेखाली नियुक्त केलेल्या समितीने ऐतिहासिक निर्णय घेऊन झोपडपट्टी धारकांना दिवाळी भेट दिली आहे. भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेला असं वाटतं की आपल्याला काहीतरी मिळेल, पण त्यांनी कितीही प्रयत्न केले तरी हे शक्तिपीठ भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्राच्या मातीत गाडल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, असा घणाघाती हल्ला धनंजय मुंडे यांनी भाजपवर केलाय. तर बारामतीत राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांना दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी आले असता मुंडे पत्रकारांशी बोलत होते. एकनाथ खडसे यांच्या पत्नी मंदाकिनी खडसे यांची मुंबईतील ईडी कार्यालयात सुमारे 2.5 तास चौकशी करण्यात आली. भोसरी MIDC जमीन घोटाळ्याप्रकरणी त्यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती करण्यात आली. यापूर्वी 3 वेळा मंदाकिनी खडसे यांना ईडी कार्यालयात चौकशीसाठी बोलावण्यात आलं होतं. अनिल देशमुख यांचे चिरंजीव ऋषिकेश देशमुख आज ईडी कार्यालयात हजर राहणार नाहीत. अनिल देशमुख यांचे वकील इंद्रपाल यांनी ही माहिती दिली आहे. ऋषिकेश देशमुख यांना हा तिसरा समन्स बजावण्यात आला होता. त्यांनी 7 दिवसांची वेळ वाढवून मागितली आहे. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या अटकेच्या निषेधात जलाल खेडा कार्यकर्त्यांनी रास्ता रोको केलाय. कार्यकर्त्यांनी नागपूर वरुड महामार्ग रोखून धरला होता. या रास्ता रोकोमुळे दूरवर वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या आणि यावेळी अनिल देशमुखांना आकसाने अडकवण्यात आल्याची भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. शाहरुख खानचा मुलगा आर्यन खानला दर शुक्रवारी एनसीबी कार्यालयात हजर राहण्याचे आदेश असल्याने आज आर्यन एनसीबी कार्यालयात दाखल झाला. सुटकेनंतर आज आर्यन पहिल्यांदाच एनसीबी कार्यालयात हजर राहिला. आर्यन खान ड्रग्ज प्रकरणातील प्रमुख पंच आणि पुण्यातील फसवणुकीच्या गुन्ह्यातील आरोपी किरण गोसावीला देण्यात आलेली 8 दिवसांची पोलीस कोठडी संपल्यावर आज शिवाजीनगर कोर्टात हजर करण्यात आलं होतं. गोसावी याने केलेल्या गुन्ह्यात सायबर गुन्हा देखील असल्याने त्यात फॉरेन्सिक रिपोर्टची गरज असल्याची शक्यता न्यायालयाने गोसावी याला अजून 3 दिवसाची म्हणजेच 8 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी वाढवून देण्यात आली आहे. गोपीचंद पडळकरांनी एसटी कर्मचाऱ्यांच्या आत्महत्येवरून राज्य सरकारवर निशाणा साधला आहे. मागील काही दिवसात 31 एसटी कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्या, तरीही सरकार यावर बोलायला तयार नसल्याचं पडळकर म्हणाले. तर दुसरीकडे येत्या 10 नोव्हेंबरला मंत्रालयासमोर आंदोलन करणार असल्याचं पडळकर म्हणाले. लातूर जिल्ह्यात गेल्या 8 दिवसांपासून एसटी कर्मचाऱ्यांनी बेमुदत उपोषण सुरू केलंय. एसटी महामंडळाचं शासनात विलीनीकरण तसंच शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावं या प्रमुख मागण्या आहेत. जीव गेला तरी चालेल, पण मागण्या मान्य झाल्याशिवाय उपोषण आंदोलन सोडणार नसल्याचा निर्धार एसटी कर्मचाऱ्यांनी केलाय. पण सरकारचा या मागण्यांवर अजूनही काही निर्णय झालेला नाहीये.
पेट्रोल, डिझेल आणि गॅसच्या वाढत्या दरवाढीमुळे सर्वसामान्यांचं जगणं असह्य झालंय. वाढत्या इंधन दरवाढीच्या विरोधात आज सोलापूर राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आलं. राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष श्रेया भोसले यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं असून दिवाळी पाडव्याच्या दिवशी भर चौकात चूल मांडून सिलेंडरला मोदींचा मुखवटा लावून औक्षण करण्यात आलं. भाऊबीजेच्या या मुहूर्तावर मोदींनी घरगुती गॅस सिलेंडरचे दर कमी करून सर्वसामान्य महिलांना बहीण म्हणून ओवाळणी द्यावी असं आवाहन करण्यात आलं. शासकीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार लक्षद्वीप आणि लगतच्या भागात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे महाराष्ट्रात अनेक भागात वादळी पावसाची शक्यता वर्तवली होती. त्यानुसार दिवाळीच्या शुभमुहूर्तावर गुहागर तालुक्यातील सडे, जांभाळी, त्याचप्रमाणे काताळे, पडवे, तवसाळ खुर्द आणि नरवण आदी परिसरात जोरदार पाऊस बरसलाय. या अवकाळी पावसामुळे भात पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, तर आंबा, काजू पीक लांबणीवर पडण्याची शक्यता व्यक्त होत आहे. राज्यातील अनेक डेपो बंद आहेत, पण बीडमधील आष्टी हा बस डेपो सांगूनही बंद न केल्याने बस चालकाने विषारी कीटकनाशकं प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. बीडच्या कडा बस स्थानकावर गुरुवारी ही घटना घडली. बाळू कदम असं आत्महत्या करणाऱ्या कर्मचाऱ्याचं नाव असून सध्या त्याची प्रकृती स्थिर आहे. मिरज शहरातील इंदिरानगर शेवकरे मळा येथील अफजल पठाण या 14 वर्षीय शाळकरी मुलाचा विहिरीत पडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. क्रिकेट खेळत असताना बॉल विहिरीत गेला, त्यामुळे बॉल आणण्यासाठी अफजल गेला असता त्याचा विहिरीत तोल जाऊन दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची नोंद मिरज शहर पोलीस ठाण्यात झाली असून या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. विद्युत पुरवठा सुरू असलेली तार एका बैलाच्या अंगावर पडल्याने शॉक लागून बैल जागीच ठार झालाय. ही घटना अकोल्याच्या मूर्तिजापूर तालुक्यातील कुरुम शेत शिवारात घडली आहे. या प्रकरणी माना पोलिसात तक्रार देण्यात आली आहे. महावितरण कंपनीच्या हलगर्जीपणामुळे बैल दगावल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून करण्यात आला. चंद्रपूर शहरात रेड्यांच्या पारंपरिक झुंजीचं आयोजन करण्यात आलं. रेड्यांचे मालकही आपापले रेडे उत्तम सजवून मैदानात घेऊन आले. मात्र हा खेळ बघ्यांच्या जीवावर बेतू शकतो. या खेळात रेडे कोणत्याही क्षणी उलटून गर्दीवर तुटून पडू शकतात. मात्र जीवाची भीती असूनही दरवर्षी हा खेळ खेळला जातो. दिवाळीमधील बलिप्रतिपदेच्या दिवशी कल्याणमध्ये गुरांना आगीच्या ज्वालातून धावत नेण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. कल्याणमधील काटे मानवली या चिंचपाडा भागात हा प्रकार घडलाय. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. या प्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. याबाबत व्हिडिओ तपासून योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल असं पोलिसांकडून सांगण्यात आलं.
नागपूरमध्ये आगीच्या एकूण 10 घटनांची नोंद झाली आहे. जरीपटका येथील 12 खोली भागात असलेल्या A1 विक्री केंद्र या 2 मजली इमारतीमध्ये मोठी आग लागली. यात सुदैवाने कोणतीही दुखापत किंवा जीवितहानी झाली नसल्याची माहिती अग्निशमन विभागानं दिली आहे. बीडमध्ये गजानन सुतगिरणीला भीषण आग लागली होती. ही आग आता आटोक्यात आली आहे. ही आग मध्यरात्री लागली होती. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली होती. या आगीत खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. या आगीत कापसाच्या गाठींसह कोट्यावधींच्या मशिनी जळून खाक झाल्यात. तर सुतगिरणीला लागलेल्या आगीची माहिती अग्निशमन दलाला मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी धाव घेत ही आग आटोक्यात आणली आहे. आजपासून सुरू होणाऱ्या नववर्षाच्या निमित्ताने जगभरातील स्वामीनारायण मंदिरात अन्नकूट पर्वाचं आयोजन करण्यात आलंय. दादरच्या स्वामीनारायण मंदिरात त्यासाठी भक्तांची मोठी रीघ लागली आहे. प्रत्येक भक्ताने आपल्या क्षमतेनुसार खाद्यपदार्थ तयार केले असून 500हून अधिक पदार्थांचा डोंगर तयार करण्यात आला आहे. दिवाळीनिमित्त किल्ले रायगडावर मशाली आणि दिवे प्रज्वलित करण्यात आले.
अखंड हिंदुस्थानचे
तर शिवराज्याभिषेक दिनोत्सव सेवा समितीने रायगडावर शिवचैतन्य सोहळा साजरा केला.
छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक
यावेळी मारुती महादरवाजा, श्री जगदीश्वर मंदिर परिसर, शिकाई मंदिर, व्याडेश्वर मंदिर, भवानीकडा या ठिकाणी विधिवत पूजन करण्यात आलं.
148 वर्ष शिवराज्याभिषेक दिनोत्सव दरवर्षी रायगडावर दीपोत्सव साजरा करतो.
यावेळी 348 पणत्या लावून दीपोत्सव साजरा करण्यात आलाय.
348 Batmya
तसंच पूर्वसंध्येला महाराजांच्या मशाली घेऊन मिरवणूक काढण्यात आली.
मावळे एकत्र येऊन महाराष्ट्रातल्या.
गडचिरोली जिल्ह्याच्या दुर्गम भागात माओवाद्यांच्या कारवाया रोखण्यासाठी अनेक जवान तैनात आहेत. या जवानांनी मोठ्या उत्साहात दिवाळी साजरी केली. राज्याच्या अनेक भागातून आलेले सैनिक मोठ्या आनंदानं फटाके फोडून आणि फराळाचा आनंद घेत दिवाळी साजरी करत होते. आज दिवाळी पाडवा निमित्त नागपूरच्या ग्रामीण भागात गोधनाची म्हणजेच गाई वासरांची पूजा केली जाते. तर नागपूर जिल्ह्यातील सावंगा या गावात आजच्या दिवशी अंगणात शेणाचा महिषासूर काढला जातो. गायीच्या पायांनी अंगणात काढलेल्या या महिषासुराला पायाने तुडवलं जातं आणि दुष्ट प्रवृत्तींचा नाश करून एक नवीन सुरुवात म्हणून या प्रथेकडे बघितलं जातं. सायंकाळी गायी जंगलातून परत आल्या की गायी चारणाऱ्या गुराख्यांची देखील पूजा करून भेटवस्तू देऊन त्यांच्या प्रती देखील कृतज्ञता व्यक्त केली जाते. दिवाळीनिमित्त येवल्यात धडपड मंचातर्फे महिलांसाठी रांगोळी आणि पणती सजावट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आणि त्यात मोठ्या संख्येनं महिलांनी भाग घेऊन मोर डिझाईन पैठणी, भारताचा नकाशा, फुलपणती, स्वस्तिक पणती, जय अंबे वसुबारस, अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारी पणती अशा विविध प्रकारच्या आकर्षक रांगोळी काढून उत्कृष्ट पणती सजावट केली होती. रांगोळी आणि पणती सजावट पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं होतं.
आजच्या पिढीतल्या बालकांना इतिहासाची आठवण राहावी यासाठी किवळे किल्ले अभ्यास समितीने किल्ल्यांची स्पर्धा राबवली आहे. या किल्ले स्पर्धेत मुलांनी तब्बल 75 उत्कृष्ट भव्य दिव्य किल्ले बनवलेत. यात रायगड, सिंहगड, प्रतापगड, रायगड, त्याचप्रमाणे पन्हाळा, लोहगडसह अनेक किल्ल्यांची प्रतिकृती हुबेहूब बनवली गेली आहे. दिवाळीच्या सणात शाळा आणि नोकरदार वर्गाला सुट्टी असल्याने पर्यटक नागरिक मोठ्या संख्येनं फिरायला बाहेर पडलेत. विशेषतः अलिबाग, मुरुड जंजिरा, श्रीवर्धन, दिवेआगर, हरिहरेश्वर, मांडवा, रेवस, काशीद आणि किहीम, वरसोली, त्याचप्रमाणे नागाव या सागरी किनाऱ्यांवर पर्यटकांनी गर्दी केली. 2 वर्षे कोरोना काळात नागरिकांची कोंडी झाली होती. मात्र कोरोनाची लाट कमी झाल्याने सरकारने नियमावली शिथिल केली आणि त्यामुळे आता रायगडातील सागरी किनारे आणि पर्यटन स्थळं पर्यटकांनी बहरल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. यामुळे पर्यटनावर आधारित रोजगाराला देखील आता चालना मिळाली आहे. सलग आलेल्या दिवाळीच्या सुट्ट्यांमुळे लोणावळा बाजारपेठ गर्दीने फुलून गेली आहे. तर दुसरीकडे आतषबाजी करण्यासाठी फटाक्यांच्या दुकानांवरही लोणावळ्याकरांची गर्दी दिसून आली आहे. दिवाळीच्या सणावर अवकाळी पावसाने जरी पाणी फेरलं होतं तरी आज पुन्हा आतिषबाजी करण्यासाठी गर्दी दिसून आली आहे. पुणे मुंबईकरांच्या पसंतीचं लोणावळा हे आकर्षण केंद्र आहे. त्यामुळेच दिवाळी साजरी करण्यासाठी लोणावळ्यात पर्यटकांचीही गर्दी झाली होती. दिवाळी पाडव्याच्या दिवशी ग्रामीण महाराष्ट्रात म्हशींची पूजा करण्याची परंपरा आहे. अमरावती जिल्ह्यातील पळसखेडमध्ये म्हशींना सजवून मिरवणूक काढण्यात आली. तसंच गावात म्हशी पळवण्याची देखील स्पर्धा भरवली जाते. ही स्पर्धा पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर बघ्यांची गर्दी दिसून आली. मालवण कुंभारमाठ येथील आंबा बागायतदार उत्तम खांडेकर यांनी या हंगामातील पहिलीच देवगड हापूसची पेटी पुण्याला पाठवली आहे. 5 डझनच्या 2 पेट्यांची त्यांनी भेट थेट ग्राहकांना विक्री केलेली आहे. प्रति पेटीला त्यांना 18,000चा विक्रमी भाव मिळाला आहे. तर खांडेकर यांनी तिसऱ्यांदा पहिली आंबा पेटी विक्री करण्याचा मान मिळवला आहे. इथे घेतो एक छोटासा ब्रेक, लगेचच परत येतोय. तुम्ही पाहत राहा स्पीड न्यूज.